Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. राहुरी शहरामधील नवी पेठ इथे ग्रामीण रुग्णालयाच्या समोर असणाऱ्या चौकाला लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे यांचं नाव देण्यात यावं या मागणीसाठी सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेच्या वतीनं पंधरा जानेवारी रोजी आमरण उपोषण छेडण्यात आलं होतं. मात्र मुख्याधिकारी यांच्या आश्वासनानंतर हे उपोषण मागे घेण्यात आलंय. राहुरी शहराला पौराणिक राहू असुर संस्कृतीचा मोठा संदर्भ आहे. कष्ट करून जगणारे, न्यायानं वागणारे, स्वातंत्र्य, समता ही मूल्य जपणारी लोक म्हणून सूर असुर संस्कृतीचा उल्लेख केला जातो. तसेच ऐतिहासिक क्रांतिकारक चळवळ इथे घडले आहेत. संयुक्त राष्ट्राचा लढा चालू असताना लोकशाहीर साहित्य सम्राट अण्णाभाऊ साठे हे राहुरी तालुक्यातील सोनगाव सात्रळ येथील कॉम्रेड पी व्ही कडू पाटील यांच्या घरी वास्तव्यास होते. डाव्या समाजवादी पुरोगामी विचारधारेनं राहुरी शहराची जडणघडण केली आहे. अण्णाभाऊ साठे यांचं कार्य कर्तृत्वानं साहित्यिक चळवळ त्यांनी उभी केली. त्यांनी आपल्या शाहिरीनं जागतिक पातळीवरती देशाचं नाव उंचावलंय आणि त्यांच्या चळवळीनं संयुक्त महाराष्ट्राच्या निर्मितीची मोट बांधली गेली. म्हणूनच राहुरी शहरामधील नवी पेठ येथील ग्रामीण रुग्णालयाच्या समोरील चौकाला अण्णाभाऊ साठे यांचं नाव दिल्यास राहुरी शहराच्या पुरोगामी परंपरेला उजळ करणारा ठरेल. तसेच शाहीर, कलावंत, कार्यकर्ता, लेखक, विचारवंत या सर्व अष्टपैलू व्यक्तिमत्वांचा आदर्श घेऊन नवी पिढी शहराच्या भविष्याचा आधार बनेल आणि नगरपालिकेकडनं झालेला अण्णाभाऊंचा सन्मान अण्णाभाऊंचे अनुयायी कायम लक्षात ठेवतील असं प्रसिद्धी पत्रकामध्ये म्हटलंय. सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेच्या वतीनं सुमारे एक वर्षांपूर्वी राहुरी नगर परिषद प्रशासनाला निवेदन देण्यात आलं होतं. मात्र याबाबत कोणतीही कारवाई झाली नाहीये. त्यामुळे सेनेचे तालुका अध्यक्ष सतीश भांड आणि शहराध्यक्ष विलास जगधने यांनी पंधरा जानेवारी रोजी राहुरीमध्ये उपोषणाचं हत्यार उपसलं होतं. याबाबत नगर परिषदेचे मुख्याधिकारी ज्ञानेश्वर ठोंबरे यांनी उपोषणकर्त्यांची भेट घेतली आणि सध्या निर्णय घेता येणार नाही, दोन महिन्यामध्ये याबाबत निर्णय घेतला जाईल असं लेखी आश्वासन दिलंय. त्यानंतर हे उपोषण तात्पुरतं स्थगित करण्यात आलंय. याप्रसंगी सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेचे संस्थापक अध्यक्ष कांतीलाल जगधने, जिल्हाध्यक्ष नंदू शिंदे, डॉक्टर जालिंदर गिगे, अरुण साळवे तसेच सतीश बोरुडे, निलेश बाळासाहेब जगधने, बाबाजी जगधने, दीपक आव्हाड, निलेश जगधने, प्रमोद ससाने, फकीरा चंदन शिव, बाबासाहेब आडागळे, रवींद्र कांबळे, लक्ष्मण गायकवाड, संदीप जगधने, सुरेश जगधने, आकाश बोरुडे, सतीश जगधने, संकेत भांड, ओंकार देशपांडे, हेमंत पवार, मयूर खैरे, गणेश उंडे आदी या ठिकाणी उपस्थित होते. तसेच बजरंग दल, हिंदू ग्रुप आणि सर्व हिंदुत्ववादी संघटनांच्या वतीनं आंदोलनाला पाठिंबा देण्यात आलाय.
आज या ठिकाणी राहुरी शहरातील जुना सरकारी दवाखाना समोर या चौकाला साहित्य सम्राट लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचे नाव देण्याकरिता सत्यशोधक लहुजी क्रांती सेना या सामाजिक संघटनेच्या वतीने गेल्या एक दीड वर्षापासून सातत्याने आम्ही निवेदनाच्या माध्यमातून आंदोलन करत आहोत. परंतु इथले पालिका प्रशासन कुठल्याही प्रकारे आमच्या मागणीला दाद देत नाही. म्हणून आज आमच्या सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेचे तालुका अध्यक्ष सतीश भांड आणि शहर अध्यक्ष विलास जगधने हे आज या ठिकाणी आमरण उपोषणासाठी या ठिकाणी बसलेले आहेत. मी आज आपल्या या चॅनेलच्या माध्यमातून या तालुक्यातील लोकप्रतिनिधी असेल, या तालुक्यातील खासदार असेल व या जिल्ह्याचे जिल्हाधिकारी साहेब असेल, यांना सांगू इच्छितो की आपण आमच्या या मागणीचा गेल्या या दोन दिवसात जर विचार केला नाही तर आम्ही संपूर्ण अहमदनगर जिल्ह्यासह संपूर्ण सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेच्या सर्व कार्यकर्त्याला सांगणार आहोत की या दोन दिवसात जर आपली मागणी मान्य जर केली नाही तर प्रत्येक तालुक्यामध्ये आणि नगर शहरामध्ये, राहुरी तालुक्यामध्ये रास्ता रोको आंदोलन करून या पालिका प्रशासन प्रशासनाचा जाहीर निषेध करावा असे बोलतो आणि थांबतो.
आज या ठिकाणी स- जुना सरकारी दवाखाना चौकाला लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांचं नाव देण्यात यावं यासाठी समस्त राहुरी तालुका मातंग बांधव, लक्ष्मीनगर आणि सत्यशोधक लहुजी क्रांती सेनेच्या वतीने गेल्या दोन तीन वर्षापासून सातत्याने पाठपुरावा करूनही पालिकेने या बाबतीत कुठल्याही प्रकारच्या प्रकारे गांभीर्याने घेतले नाही की आम्ही कोणाच्या नावासाठी निवेदन देत आहोत आणि ती व्यक्ती कोण आहे याचा पालिकेला विसर पडलेला आहे. आम्ही पालिकेला बऱ्याच वेळा दाखवून दिलं, सांगितलं, साहेब या महामानवाचे कार्य काय छोटे नाहीये, या महामानवाचा इतिहास तुम्ही तपासून पहा. आम्ही अनेक वेळा सांगितलं, पण पालिका प्रशासन या गोष्टीकडे दुर्लक्ष करत आहे. त्यामुळे आम्हाला आज या ठिकाणी उपोषणाला बस.
मनोज साळवेसह सतीश फुलसौंदर, सी चोवीस तास, राहुरी.